हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज करूयात आपण आपल्या कामाला. तर आता हाऊस वाईफ आहे म्हटलं तर घरातलीच कामं येतील शक्यतो जास्त करून, पण दाखवते तरी. <coughs> सॉरी. आणि कसं झालं, चला आता फास्टमध्ये वर्क करा, काम करायला पाहिजे आपल्याला, कारण वेळ थोडासा निघून चालला आहे हातातून. आता वाजलेले आहे साडे दहा आणि स्वयंपाक वगैरे आणखीन बनवलेला आहे, कारण आज कृष्ण जन्माष्टमीची सुट्टी आहे मुलांना, मिस्टरांना वगैरे. म्हणजे आज थोडंसं गरम गरम खाऊयात. पाऊस थोडासा थांबलेला आहे, शांत झालेला आहे, पण आभाळ आहे, काय माहिती काय करतोय. आणि आज आम्हाला कोंबड्यांना वॅक्सिन करायला परत जायचं आहे, तेही शेअर करेन. थोडीशी भाजी काढायची आहे, काल म्हणजे भेंडी, गवारी, कोथिंबीर वगैरे, तर तेही का काढताना तुम्हाला मी नक्की शेअर करेन. सो चला व्लॉग कंटिन्यू बघा.
मला जेव्हा बाहेर जायचं असेल किंवा काहीतरी गडबड असेल तर त्याच वेळेला मी मशीनला कपडे लावते. अदरवाईज मी मशीनला कपडे लावणे शक्यतो टाळते, भले मला दोन दिवसाचे कपडे जमा करून हाताने धुवावे लागले तरीही. कारण की काय होतं ना, मशीनमध्ये तेवढे कपडे म्हणावेत की स्वच्छ निघत नाहीत आणि मेन म्हणजे ते कपडे फार चुरगळले जातात आणि ते मला जास्त आवडत नाही. त्यामुळे आणि पाहुणे वगैरे आले किंवा मला गडबडीच्या वेळेस असेल तर त्यावेळेसच तेवढे मी कपडे मशीनला घालते. आणि लिक्विड ना मी पाण्यामध्ये आधीच टाकते, कारण की एकदा दोनदा स्विंग झालं ना तर ते लिक्विड जे आहे तर ते फेस म्हणजे चांगलं मिक्स होतं पाण्यामध्ये आणि कपडे थोडेसे न निघतात. तर अशा पद्धतीने मी मशीन लावत असते.
मग कपडे तर लावलेत मशीनला, शक्यतो मी कपडे लावत नाही मशीनला, पण आज लावलेत थोडेसे, कारण गडबड होती आणि वेळ पण झालेला होता. तर आता लावायचे आहेत मला भांडी. तर काल ना आशा आशाचे मिस्टर वगैरे आले होते, तर खूप सारी भांडी पडली होती, ते बघू शकता घासून ठेवलेत. आणि पोत्यामध्ये दळप आहे, दळून आणले, त्याचाही डबा घासून मला भरायचा आहे, पण डबा आणखीन घासलेला नाही, त्यामुळे तसंच ठेवले, काल आणलेलं आहे ते पीठ. तर आता भांडी घासते. आणि काल ना थोडीशी बटाट्याची भाजी शिल्लक राहिली होती, आता ती वेस्ट करण्यापेक्षा मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आता रूम टेम्परेचरला यावे म्हणून वर काढून ठेवली, त्याचे आता वडे करायचे. आणि ब्रेड आहेत घरात ऑलरेडी, त्यामुळे मग वडापाव म्हणून असं खाता येईल. तर जुगाडो रेसिपी आहे, तर ही शेअर करेन मी तुम्हाला. तर सगळ्यात आधी भांडे लावून घेते. तर बघू शकता एवढी भाजी जी आहे तर ती शिल्लक आहे, म्हणजे भांडं बघू शकता एवढं आहे. आणि ही भाजी ना आमच्या घरामध्ये जास्त कोणाला आवडत नाही, मला सुद्धा आवडत नाही ॲक्च्युली. कधी तर खाते मी बटाट्याची भाजी, अदरवाईज मी खात नाही. तर आता हे खाणार तर कोणीच नाही म्हटलं, याचे तर वडे बनवावेत आपण. फ्रीजमधनं काढले, घाम सुटलेले आहे, म्हणजे भांड्याला पाठीमागच्या साईड इथे बघू शकता थंड झालेले आहे, रूम टेम्परेचरवर आलेले आहे आता. आता तेल गरम करायला ठेवते, पटपट ह्याचे वडे करायचे आहेत, पीठ वगैरे सगळं बाइंडिंग करून घेते.
आणि मी एक नवीन ट्रिक काढलेली आहे बघा. कमरेला ना असा एक टॉवेल नेहमी ठेवायचा, जो की गाऊन असू दे किंवा साडी ड्रेस काही असू दे. आणि ज्यावेळेस आपण हात धुतो ना पटकन असा हात पुसता येतो, नाही तर नाही असं करून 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 सगळं गाऊन माझा मेसअप होतो. त्यामुळे मग असं ठरवलेलं आहे. चला, ही आयडिया आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला.
सगळ्यात आधी ना मी पीठ जे आहे तर ते मिक्स करायला घेतलं. आता वड्याचे पीठ जसे मिक्स करतो ना, भजीपेक्षा थोडंसं आपल्याला दाटसर असं पीठ ठेवायचं आहे. आणि ज्या कढईमध्ये काल मी भजी तळली होती ना ते कढईमधलं तेल ना दुसऱ्या कढईमध्ये गाळून घेतलं. नंतर ना माझ्या असं लक्षात आलं की या कढईमध्ये आणखीन थोडंसं तेल घालावं लागणार होतं. मग मी काय केली, एकदम छोटीवाली कढई होती ना त्याच्यामध्ये मला एक एक वडे तळावे लागले तर लागणार का, मग छोटी कढई ठेवली आणि त्यामध्ये ते तेल जे आहे ते ट्रान्सफर केलं आणि गरम होण्यासाठी ठेवलं. आणि तेल जोपर्यंत गरम होत होतं ना तोपर्यंत इकडे माझी प्रोसेस चालू होती बघा. ते पीठ हे करायचं, त्यानंतर ना भाजी जी आहे तर ती चमच्याने मॅश केली. मॅशर आहे माझ्याकडे पण आता गडबडीच्या वेळेला नेमकं ना काही घावत नाही, तर असं माझ्या बाबतीत सारखं होतं बघा. काही वस्तू ना गडबडीच्या वेळेला घावतच नाहीत लवकर. मग इकडे ना आता भाजी चमच्यानेच मॅश केली होती आणि ज्या साईजचे मला वडे बनवायचे होते तेवढे मी गोळे करून घेतले आधी सगळ्यात आधी. आणि तेल फारच गरम झालं होतं त्यामुळे मध्यंतरी मी थोडीशी कढई बंद केली होती गॅस. आणि छोटीशीच कढई होती पण त्यात तीन तीन वडे व्यवस्थित बसले होते. त्यात काश्मीरी मिरची पूड टाकली होती, त्यामुळे ना थोडासा लालसर कलर आलेला होता वड्याला. तर हा व्हिडिओ ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा टाकलेला होता. तर त्याच्यावर मला एक कमेंट आली होती अशी की या भाजीपासून आपण पराठेसुद्धा बनवू शकतो, पण चालेल नेक्स्ट टाईम आपण नक्की ट्राय करू ही भाजी.
तर चला, मस्त असे गरमागरम वडापाव जे आहेत तर ते तयार आहेत, बघू शकताय. म्हणजे एक्स्ट्राची जी रेसिपी असते तर त्याच्यापासून बनवलेले आहेत. आणि आता काय होते, चला स- गरम गरम वडे आणि ब्रेड सोबत आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही या खायला तुमच्यासोबत असं.
याचा ना पुढचा व्हिडिओ मला कंटिन्यू करता आला नाही कालचा, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ इथे लावत आहे. दुसऱ्या दिवशी काय झालं, घरातली कामं वगैरे सगळी आवरून घेतली पटपट आणि त्यानंतर न निघालो शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे अशी काही शॉपिंग नव्हती, दे किराणा भरायचा होता. आणि किराणा जो आहे तर तो नेहमी मी डीमार्टमध्ये भरते, कारण की थोडंसं जास्त दिवस टिकतो, म्हणजे जातो किराणा. आणि कसं होतं, एकदा गेलो ना आम्ही दोन तीन महिने परत तिकडं मग फिरकत नाही, असं आमचं काम असतं. कारण की सारखं सारखं जाणं पण होत नाही. सांगलीला डीमार्टला जातो आम्ही, मिरजेच्या डीमार्टमध्ये जात नाही, त्यामुळे सारखं सारखं जायचं होत नाही. त्यामुळे तीन तीन महिन्यातून एकदा जाते मी, असं करते. त्यामुळे तीन महिन्याचा एकदमच किराणा घेतला आणि थोडंसं बिल जास्त झालं होतं या महिन्यात प्रत्येक वेळीपेक्षा, कारण सगळ्यांनी शूज घेतले होते, कपडे घेतले होते, कोणी काय घेतलं होतं, कोणी काय घेतलं होतं. आता डीमार्टमध्ये गेलो म्हणजे ग्रोसरीपेक्षा ते सा बाजूचं जे म्हणजे एक्स्ट्राचं जे असतं तर तेच जास्त झालं होतं. सगळं बाजार वगैरे करून घेतला आणि येत परतीच्या वेळेला ना नेमका पाऊस आला. तर कसं झालं ना, पाऊस थोडासा जोरात होता, त्यामुळे आम्ही इथं थांबलो होतो. आणि समोरच ना हैदराबादी बिर्याणीचं एक रेस्टॉरंट आहे, तिथे गेलो.
कारण की खूपच वेळ झालेला आणि म्हटलं आता पेटपूजा करून घ्यावी आपण. मग काय घेतली पनीर बिर्याणी आता, कारण कसं श्रावण चालू आहे त्यामुळे मग व्हेज खाणं हे केलं. पनीर बिर्याणी घेतली मस्त अशी, इथे बघू शकताय पनीरचे पीसेस. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर ना वीस हजार रुपयेचं काय असं घेतले मी हे बघत होते. तर आमचं कसं असतं तुम्हाला लिटरली खरं सांगते, ग्रोसरीपेक्षा ना आम्हाला चमचमीत पदार्थ खायला जास्त आवडतात घरात मुलांना, मला, मुला मिस्टरांना, चौघांनाही. त्यामुळे ना थोडंसं एक्स्ट्राचं जे जे असतं ना ते सामान एक्स्ट्रा भरलं जातं, त्यामुळे थोडंसं बिल जास्त झालं होतं. तर काही हरकत नाही. पुढे मी बिल लावलेलं आहे, इथे बघू शकता एकोणीस हजार आठशे रुपये बिल असं काहीतरी झालं होतं. चला आजचा ब्लॉग जो आहे तो इथे सेंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.